आज आपण टी लाईट कॅन्डल घरच्या घरी कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. आणि टी लाईटचे कंटेनर जरी तुमच्याकडे नसतील तरी घरच्या घरी पणतीमध्ये अशा कायमस्वरूपी अशा टी लाईट कॅन्डल आपण कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. या मेन म्हणजे यामधली वात जी असते, मेणबत्तीची वात असते, ती कशी बसवायची हेच खरं गॉसिप आहे आणि ते मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. तुम्ही अवश्य घरच्या घरी या टी लाईट कॅन्डल आता आपले बरेचसे सण येत आहेत, गणपती येत आहेत, नवरात्र येते, दिवाळी येते, तर तुम्ही म्हणे पाहिजे तेवढ्या घरच्या घरी अशा ह्या कॅन्डल्स बनवू शकता, विकत आणायची आवश्यकता नाही. या मेणबत्त्या तुम्ही सिलिकॉनचे मोल्ड जर असतील तुमचे केक बनवायचे त्यामध्ये देखील बनवू शकता, कॅन्डल होल्डरमध्ये बनवू शकता आणि आपल्याकडे दिवाळीच्या पणत्या भरपूर असतात त्यामध्ये देखील बनवू शकता. उलट त्यामध्ये जास्त मेण बसतं आणि जास्त वेळ त्या जळत राहतात, त्यामुळं तुम्ही घरच्या घरी मेणबत्त्या बनवून साजरी करा येणारे सण.
नमस्कार, आज आपण रेसिपी नाही परंतु एक माहितीपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत आणि तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर म्हणजे विषय आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
आज आपण टी लाईट कॅन्डल या अशा ज्या आपण सणासुदीला अंगणामध्ये लावतो, दिवाळीला वापरतो, तर ह्या घरच्या घरी कशा बनवायच्या ते बघणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला हे एवढं साहित्य लागणार आहे. हे पॅराफिन मेण आहे, हे आपण मेणबत्त्या किंवा हे टी लाईट कॅन्डल्स वगैरे बनवण्यासाठी वापरणार आहोत. हा थ्रेड आहे, हा 3 mm आहे, हा 4 mm आहे. हा आईस्क्रीमच्या स्टिक्स किंवा मग हे फोर्क आहेत, हे नसलं तरी चालतं, हे आपल्याला फक्त धागा होल्ड करण्यासाठी लागणार आहे. आणि ह्या आहेत, हे कंटेनर आहेत, टी लाईटचे कंटेनर असे आपल्याला शेकड्यावर मिळतात. आणि जर हे नसतील तर आपण घरच्या घरी कशा कॅन्डल्स बनवायच्या, टी लाईट कॅन्डल्स किंवा हे वगैरे बघूयात आपण. आणि हे आहे विक्स, हे विक्स आहेत, हे पहा बटनासारखे दिसतात. त्याला एकीकडून बाजू प्लेन असते आणि एकीकडून थोडंसं उबट असतं. आपण याच्यामधून धागा घालायचा असतो. हे पहा, आपण बघूयात एका कॅन्डलमध्ये. हे पहा, या कंटेनरमध्ये हे असं ह्या विक्स, ही विक्स आहे, विक आहे, ह्या विक्समध्ये हा धागा घातलेला आहे. असा आपल्याला धागा वळून घ्यायचा आहे आणि तो हे पहा, हे अशी ही बनते. तर आपण ही विक्स, ह्या विक्स आहेत आणि हा धागा असाच नाही घालायचा, याला वॅक्स कोटेड करून घ्यायचा आहे. हा मी वॅक्स कोटेड केलेला आहे, मी अगोदर देखील घरी बनवलेले आहेत, त्यामुळे मी अगोदर करून घेतलेला आहे. आपण आता याचे 2-2 इंचाचे तुकडे करायचे आहेत किंवा तुम्हाला केवढी मोठी कॅन्डल हवी आहे तेवढा मोठा थोडासा जादा असा हा थ्रेड घ्यायचा असतो. आता समजा जर
ह्या काचेच्या ग्लासमध्ये मला मेणबत्ती बनवायची आहे, तर हा धागा मग आपण इथून कट करायचा, असा थोडासा वरती घ्यायचा. तर तेवढ्यासाठी हा वॅक्स कोटेड करून घ्यायला लागतो. तर आपण आता पाहूयात की या कॅन्डल्स, टी लाईट कॅन्डल्स वगैरे कशा बनवायच्या ते. पहिल्यांदा आपण पाहूयात थ्रेड वॅक्स कोटेड कसा करून घ्यायचा. इथे मी हे वॅक्स बनवायला हे मी भांडच केलेलं आहे, ऑलरेडी माझा पहिला वॅक्स आहे यामध्ये. तर आपण हे जे धागे कसे वॅक्स कोटेड करायचे ते बघणार आहोत. तर आपण थोडासा वॅक्स ह्यामध्ये घालूयात. तुम्ही असंच भांडं घ्यायचं वॅक्स बनवायला की ते पुन्हा म्हणजे वापरात येणार नाही आपल्याला कशाला, ते फक्त मेनच बारीक करण्यासाठी ठेवायला लागेल. अशा यानंच तुम्ही भांडं घ्यायचं. मी हे छोटंच भांडं घेतलेलं आहे. आपण आता हा मेन थोडासा मेल्ट करून घेऊयात. हे पहा, मेन मी पातळ केलेला आहे, तेवढ्याशा ह्याच्यावरती तो दुसरा देखील पातळ होईल. तर मेन असं सॉलिडमध्ये देखील येतं आणि क्रिस्टलच्या असे क्रिस्टलसारखे पण येतात, दाणेदार दाणेदार असा पण मेण येतो. तर हा मेण आपण डायरेक्ट गॅसवरती नाही ठेवायचा, कढईमध्ये किंवा पातेल्यात पाणी घेऊन त्याच्यावरती हे पातेलं ठेवायचं. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक शेगडी असेल तर तुम्ही त्याच्यावरती डायरेक्ट ठेवू शकता, कारण ठराविक याला पेट घेतो मेण, म्हणून हा डायरेक्ट गॅसवर ठेवायचा नाही. तर थोडासा थंड होऊ द्या मेण. तर मेण आपला थोडासा थंड झालेला आहे, थोडासा वितळतो देखील आहे. तर हे जे आपण धागे तोडून घेतलेले आहेत थोड्या थोड्या इंचेसचे, तर तो असा बुडवायचा आहे मेणामध्ये आणि ना असा तो त्याचं मेण सगळं एक्स्ट्रा मेण काढून घ्यायचं आहे. हे पहा, हे असं मेण काढून घ्यायचं आणि हा स्ट्रेट असा इथे ठेवून द्यायचा आहे सुकण्यासाठी. अशा प्रकारे आपण हे कोटेड करून घेत आहोत. धागा बुडवायचा आहे मेणामध्ये, थोडंसं थंड झालं पाहिजे, मेण सांभाळून करायचं. हे पहा, आणि हे मेण सगळं काढून घ्यायचं आहे. हे पहा, असं आपण आता हे ठेवूया इथे, कारण मेण लगेच घट्ट होतो. आता आपलं देखील घट्ट झालेलं आहे, आपण ते पुन्हा पातळ करायला हवं. हे पहा, वॅक्स कोटेड धागा आपण पहिल्यांदा हा बनवून घ्यायचा आहे असा. तर आपलं हे मेण घट्ट झालेलं आहे पहा. आता पुन्हा मी पातळ करते आणि हे सगळं असं आपण हा कसा कोटेड करून घेतलेला आहे, कसा कडक झालेला आहे पहा. असा आपण आता हा करून घेऊयात. हे पहा, वॅक्स कोटेड केल्यानंतर त्याला असा कडकपणा येतो आणि आपली पणती वगैरे व्यवस्थित जळते. तर मी आता हे पण धागे वॅक्स कोटेड करून घेते.
हे पहा, आता मी हे वॅक्स कोटेड करून घेतलेले आहेत. हे तर तुमच्या समोरच केले. हे पहा, हे पण पहा. तर आता आपण याच्यामध्ये विक्स कशी घालायची ते बघूया. तर ह्या आहेत विक्स. तर यामधली एक विक्स घ्यायची आणि प्लेन बाजूकडून घालायचं, सोपं पडतं. असा हा धागा ओवून घ्यायचा आहे असा, आणि थोडंसं हे शिल्लक ठेवायचं. आणि गरम वॅक्स असताना, गरम वॅक्समध्ये मी आता हे थोडं बुडवणार आहे आणि गरम वॅक्स असतं तेव्हाच हे असं फोल्ड करायचं, म्हणजे हे इथे चिकटून बसतं. तर मी थोडं गरम वॅक्समध्ये हे बुडवून घेते. हे पहा, मी गरम वॅक्समध्ये बुडवलेलं आहे. आता थोडंसं हे आपण असं फोल्ड करून धरायचं इथे चिकटेपर्यंत, तर ते त्याला चिकटेल. हे पहा, हे आपली विक आणि वात आणि हे तयार झालेलं आहे. हे पहा, ही वात आपली तयार झालेली आहे. आपण आता दुसऱ्या धाग्याला देखील घालून घेऊयात, किंवा आपण ह्याचे 3 भाग करणार आहोत. 2-2 इंचाचे आपण कट करणार आहोत. हे पहा, हे कट करायचे आहेत आपल्याला. टी लाईट कॅन्डल बनवायचे आहेत. हे देखील करूयात. जितक्या उंच आपल्याला करायच्या आहेत तेवढा आपण धागा कापून घ्यायचा आहे. आता आपण हा धागा विक्समध्ये घालूयात. हे पहा, असा वॅक्स लावल्यानंतर अजून धागा थोडासा जड होतो, त्यामुळे तुम्हाला 3 mmचा धागा लागेल. असा हा विक्समधून घालून घ्यायचा आहे. हे पहा, आता मी सगळे हे घालून घेते विक्समध्ये. मी या विक्समधून हा धागा काढून घेतलेला आहे, अजून फिक्स केलेला नाही. आपण एकाचं बघितलं कसं फिक्स करायचं. आता मी मेन थोडंसं पातळ झालेलं घेणार आहे. हे मेणाचं भांडं थोडं गरम आहे म्हणून मी इथं ठेवलेलं आहे खाली. तर हे पहा, आपण आता हे थोडं पातळ करून घेतलेलं आहे मी मेन, आणि त्यामध्ये बुडवायची आणि अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे तिथे ती फिक्स होते. हे पहा, हे अशी फिक्स करून घ्यायची, असं बुडवायचं थोड्याशा गरम असलेल्या मेनमध्ये, हे असं फोल्ड करून घ्यायचं. मी सगळ्या हे जे धागे आहेत ते फिक्स करून घेतलेले आहेत. हे पहा, आता हे फिक्स झालेत, होल्ड झालेले आहेत धागे चांगले विक्सला. हे पहा, हे पहा, आता इथे ना असा फोल्ड करायचा आहे. ओल्या पातळ झालेल्या वॅक्समध्ये भिजवायचं टोक आणि असं प्रेस करायचं, म्हणजे इथे असं फोल्ड होतं. आणि प्लेन बाजू ही खाली करायची आहे. हे पहा, तर आता आपण बघूयात ही वात आहे ती कशी ठेवायची ते पाहूयात. मेणाचं आपण काम करतो आहोत म्हणून मी खाली मगाशी काही अंतरलं नव्हतं. तर कसं आहे, तुमच्याकडे जर असे हे कंटेनर नसतील टी लाईटचे तर तुम्ही डायरेक्ट या पंत्यांमध्ये सुद्धा करू शकता. हे पहा, असे जे कॅन्डल होल्डर असतात त्यामध्ये देखील तुम्ही करू शकता. हे असे कंटेनरच पाहिजेत असं काही नाही, मग यामध्ये फिक्स होतील यामध्ये. आणि जर तुम्हाला फिक्स करायचे नसतील, काढायचे असतील तर आपण याला ना मी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, तेल लावून घ्यायचं, कोणतंही तेल लावा तुम्ही. तर तेल लावून ना ते काढता येतील आपल्याला. हे पहा, याला देखील मी तेल टाकलेलं आहे, असं तेल लावून घ्यायचं. आणि आता आपण कशी फिक्स करायची वात ते पाहूयात. आपल्याकडे अजिबातच काही नसेल तर तुम्ही हे यूज अँड थ्रो ग्लास देखील वापरू शकता. आपण यामध्ये देखील एकात घालूयात. आणि हा एक काचेचा ग्लास मी घेतलेला आहे. आता याच्यामध्ये कशी वात फिक्स करायची ते पाहूयात. पहिल्यांदा आपण या काचेच्या ग्लासमध्ये पाहूयात. तर आपण ही वात याच्यापेक्षा हाईटने थोडी जास्त घ्यायची, ज्याच्यामध्ये पण तुम्ही बनवणार आहात मेणबत्ती. तर आपण ही अशी हाईटला ठेवायची आणि तुम्ही पेन घ्या किंवा पेन्सिल घ्या, काही घ्या. आपण इथे ही टूथपिकची हे घेतलेली आहे. आईस्क्रीमची काडी देखील असेल ना तुमच्याकडं, आईस्क्रीमच्या कांड्या, तर त्याला ना असं ही समजा आता आईस्क्रीमची कांडी आहे तर मधोमध त्याला होल पाडायचं, जेणेकरून हा धागा यातून जाईल. तर तसं देखील तुम्ही करू शकता किंवा ह्याच्या हाईटला आपण हा धागा याचा फोल्ड करू शकतो. अशी हाईट घ्यायची आणि हा धागा आपण असा फोल्ड करायचा आणि हा याच्यावरती अशी ठेवायची. हे पहा, अशी असं होल्ड करण्यासाठी तुम्ही इथे पेन, पेन्सिल काही वापरू शकता, जेणेकरून धागा आपला हा मध्येच आला पाहिजे. तर मी मेण पातळ करायला ठेवलेला आहे. आपलं हा एक झालेला आहे. आपण आता ह्यामध्ये बघूयात. असा हाईटपेक्षा थोडा जास्तच घ्यायचा धागा आणि ही हाईट बघायची किती आहे. हे पहा, एवढी हाईट आहे. तर एवढ्या हाईटला ना हा धागा आपण असा गुंडाळायचा आहे. हे पहा असा, आणि तो इथे मध्ये ठेवून द्यायचा. हा असा फिक्स करायचा मध्ये.
तो हलला नाही पाहिजे. तर हे झालं ग्लासमध्ये वगैरे. आता ह्या पेपर कपमध्ये देखील आपण ही अशी फिक्स केलेली आहे. हे पहा, मी अशी घालून मध्ये येते त्या दोन ह्याच्या गॅपमध्ये ते फिक्स केलेले आहे, म्हणजे ती हलणार नाही. आता आपण या होल्डरमध्ये बघूया. तर ही अशी ठेवायची आहे आणि ना त्याच्या हाईटला अशी आपण घालायची आहे. हे पहा, ह्याची हाईट ही खाली टेकलेली आहे विक्स, आणि असा आपण ही कॅन्डलची वात अशी ठेवायची आहे बरोबर मध्ये. हे पहा अशी, आणि आपण नंतर यातून वॅक्स ओतणार आहोत. तर अशा प्रकारे आपण ही वात फिक्स करायची आहे. हे पहा, हे देखील पहा, मी ह्या हाईटला इथे अशी घेतलेले आहे धागा, असा एवढा बरोबर माप घेऊन तो याच्या दोन ह्याच्या गॅपमध्ये मी तो फिक्स केलेला आहे, म्हणजे तो हलणार नाही. हे पहा, तर असा तो आपण फिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही त्या आईस्क्रीमच्या स्टिकला ना मध्ये होल पाडायचं, म्हणजे तो इकडे तिकडे हलत नाही. आणि जे प्रोफेशनल असतात त्यांचा देखील असा साचा असतो. तर आपण एवढ्याशा मेणबत्त्या करण्यासाठी तर आपण एवढं सगळं घेणार नाही, तर आपण हे असं स्टिकला किंवा पेन्सिलीला हा धागा गुंडाळायचा. आपण आता वॅक्स मी गरम करायला ठेवलेला आहे, पातळ झाल्यानंतर बघूयात. आपण आता ह्या जर तुमच्याकडे टी लाईट कॅन्डलचे जर होल्डर असतील, हे जे असे कार्टून्स असतील, तर त्यामध्ये ही आपण आता वात तयार केलेली आहे, ती इथे ठेवायची आहे अशी. हे पहा, आणि याला काय हाईट नसते जास्त धाग्याला, त्यामुळं तो इकडे तिकडे होत नाही. आणि मेण ओतताना देखील थोडं आपण धरायचं आहे. तर अशा प्रकारे आपण आता मेण ओतून बघूयात. हे पहा, मी थोडंसं मेण घातलं होतं यामध्ये आणि ते कढईमध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये हे पातेलं ठेवलं होतं. तर आपलं मेण थोडंसं पातळ झालेलं आहे. थोडंसं आपण थांबायचं आहे, कारण जास्त गरम गरम देखील यूज नाही करायचं. तर आपण आता पहिल्यांदा या होल्डरमध्ये ओतूयात. मी असं धरलेली आहे, हे पहा, जेणेकरून ती वात हलू नये. आपण हे धरलेलं आहे. आता आपण ह्या टी लाईट कॅन्डलमध्ये घालूयात.
हे पहा, आणि जरी हल्ली असेल तुमच्याकडून बाय चान्स तर ती लगेचच जिथं तुम्हाला हवी असेल तिथे ठेवायची मध्ये. आता थोडंसं वॅक्स शिल्लक आहे तर आपण या पेपर कपमध्ये घालूयात. हे पहा, आपण आता ह्या 3 कॅन्डल होल्डरमध्ये ओतलेला आहे. आता जर समजा आपल्याला आता ह्या व्हाईट झाल्या मेणबत्त्या, टी लाईट वगैरे कॅन्डल, आपल्याला जर कलरफुल करायच्या असतील मेणबत्त्या तर हे क्रेयॉन कलर असतात, लहान मुलांचे ड्रॉइंगचे जे कलर असतात ना ते आपण घ्यायचे आहेत. आपण आता हा एक घेऊयात पर्पल कलर. तर पर्पल कलर आपण या पातेल्यामध्ये घालणार आहोत. हे जे मेण पातळ करतो ना आपण त्यामध्ये ह्याचे तुकडे घालणार आहोत. आता ह्या मेणबत्त्या आपण अशाच ठेवूयात. मी तेवढ्यासाठीच चॉपिंग बोर्डवर घेतलेला आहे कारण ते आपल्याला सरकवायला बरं पडेल. आपण ते साईडला ठेवूयात. आपण आता यामध्ये मेण घालूयात. एक हा ग्लास आपल्याला ग्लासमध्ये आपण मेणबत्ती करणार आहोत, तर मेण घालूयात अजून एक दोन ह्याच्यामध्ये. तर हा मी एवढा मेण घेतलेला आहे आणि त्यामध्ये ही अर्धीच कॅन्डल आहे. हे आपण जे खडू घेतले होते ना क्रेयॉन्स, त्यामधलं हा एक तुकडा घातलेला आहे आणि हा एक. तर आपण आता हे पातळ करून घेऊयात. हे पहा, आपण अशा प्रकारे मी कढईमध्ये पातेलं ठेवते. तुम्ही म्हणाल मॅडमनी दाखवलंच नाही कसं वॅक्स बारीक पातळ करतात ते. तर आपण व्हाईट वॅक्स घातला आणि त्यामध्ये फक्त अर्धा चॉक क्रेयॉनचा घातलेला आहे. कसा डार्क झालेला आहे हे पहा, थोडाच लागतो तो क्रेयॉन. तर आता हे आपलं बारीक पातळ झालेलं आहे वॅक्स, आपण ते काढूयात. आपण ते कलरफुल वॅक्स आता ह्या काचेच्या ग्लासमध्ये ओतूयात. हे पहा, सगळंच लागेल यामध्ये. तर हे आपण आता वॅक्स ओतलेलं आहे. आत्ताच तुम्हाला सेट करायचे असेल तर वात हल्ली असेल तर सेट करायची आणि असंच ठेवून द्यायचं. आता आपण पुन्हा यामध्ये ना थोडंसं आता थोडं लॅव्हेंडर करूया, म्हणजे याच्यामध्ये आता सगळा व्हाईट वॅक्स घालूयात आपण आणि लॅव्हेंडर बनवूयात.
हे पहा, मी हा व्हाईट वॅक्स घालते पर्पलमध्ये आणि याच्यामध्ये आता आपण काही मिक्स करायचं नाही, आपल्याला लॅव्हेंडर करायचं आहे. तर मी आता पुन्हा हे कढईमध्ये ठेवते. वॅक्स आपलं पातळ होतं आहे तोपर्यंत मोल्डमध्ये, ह्या छोट्या छोट्या मोल्डमध्ये आपण वात कशी फिक्स करायची ते बघूयात. आपण ही अशी तर विक्सला ही वात घातलेली आहे, याच्यामध्ये कशी फिक्स करायची ते बघूयात. मी पातळ झालेल्या मेणामध्ये बुडवलेलं आहे वात ही आणि आपण ह्याच्यामध्ये अशी ठेवू शकतो. म्हणजे तुम्ही म्हणा एवढ्या छोट्या छोट्या ह्याच्यात पेन पेन्सिल कशी हे करणार, तर तुम्ही अशी ही फिक्स करायची वा मेणामध्ये बुडवायचं हे वॅक्स विक्स पूर्ण आणि हे असं ठेवा. हे पहा, मी याच्यामध्ये लावून घेतलेलं आहे. हे पहा, आपण आता याच्यामध्ये वॅक्स ओतूयात. आपलं वॅक्स हे पातळ झालेलं आहे. हे पहा, आपण आता पहिल्यांदा या पेपर कपमध्ये घालूयात. मगाचपेक्षा थोडंसं फेंट केलेलं आहे आपण, ते थंड झाल्यानंतर अजून फेंट होतं. तर आपण आता या टी लाईट होल्डरमध्ये घालूयात. आपण यामध्ये अजून ओतू शकतो, पण वरून लेअर वेगळा येईल, जाऊ दे, यामध्येच थोडं ओतूया. आता यामध्ये ओतूयात. हे पहा, अशा प्रकारे आपलं आत्ताचं हे पर्पल संपलेलं आहे मेन. आपण हे शिल्लक आहे ते पण यामध्ये घालूयात, म्हणजे दुसरा कलर करायला बरं. आपण आता इथे मेणामध्ये ग्रीन क्रेयॉन घातलेला आहे. हे पहा,
अशा प्रकारे आपण आपल्याला ज्या कलरच्या मेणबत्त्या हव्या असतील त्या प्रकारचा कलर आपण व्हाईट मेणामध्ये घालायचा आहे.
हे पहा, आपण जर तुमच्याकडे कंटेनर नसतील, टी लाईटचे होल्डर नसतील, तर आपण पणत्यांमध्ये देखील असं बनवू शकतो. थोडंसं घट्ट होईपर्यंत आपण असं धरू शकतो इथे, किंवा मग सपोर्टला असं तुम्ही काही देखील लावू शकता, चमचा वगैरे देखील लावू शकता, जेणेकरून ती स्टँड होईल अशी. ही पहा, आता झालेलीच आहे स्टँड. आपण आता दुसरा कलर बघूयात.
आपण आता इथे सॅफ्रॉन कलर घेतलेला आहे, मी केशरी कलर घेतलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या कलरचे घरी बनवू शकता. आणि इथे असं सपोर्टला मेन वात वाकडी होत असेल तर सपोर्टला असं पेन वगैरे लावायचं आहे. आता मी पिवळा कलर घेतलेला आहे, खूप छान दिसतो हा कलर. हे पहा, आणि आपण ह्या पणत्यांमध्येच आपण हे घातलेलं आहे. टी लाईट होल्डर पाहिजेतच असं अजिबात नाही, तुमच्याकडे जे पण आहे, जे आपण पणत्या असतील, कॅन्डल होल्डर असतील, त्यामध्ये आपण ह्या घरच्या घरी आणि झटपट पाहिजेत तेवढ्या जितका वेळ जास्त आपल्याला पाहिजे असतील तेवढ्या मेणाचे आपण ह्या बनवू शकतो. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही अवश्य सांगा.
तुम्हाला जर मोठ्या मेणबत्त्या हव्या असतील तर तुम्ही यूज अँड थ्रो जे पेपर कप असतात त्यामध्ये देखील बनवू शकता आणि एखाद्या ग्लासमध्ये नंतर ठेवू शकता. मी आता एक क्रिएटिव्ह मेणबत्ती दाखवते कशी करायची. मी क्रिएटिव्ह मेणबत्तीचा वेगळा व्हिडिओ करणार आहे, आता एक दाखवते. तर मी पेपर फॉईल घेतलेला आहे, तर त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत थोडे आणि तुकडे करून घेतल्यानंतर ते असे चुरगळायचे आहेत, सगळे चुरगळून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला आता एक पेपर कप लागणार आहे, तर हे तुकडे मी त्या पेपर कपमध्ये घालणार आहे. त्यामध्ये वात मी ठेवलेली आहे मध्ये, हे पहा. तर साईडने सगळे आपण हे पेपरचे जे चुरगळलेला कागद आहे फाईलचा तो घालायचा आहे. थोडंसं प्रेस करायचं आणि आता आपण यामध्ये मेण ओतायचं आहे. मी याच्यामध्ये डार्क कलर घेतलेला आहे, रेड कलर छान वाटेल रेडमध्ये व्हाईट. हे पहा, असं छान टेक्स्चर येतं. पेपर कप थोडा छोटा आहे त्यामुळं प्रेस करायला जास्त हे नाही, जागा नाही आहे. आणि सपोर्टला वात इकडे तिकडे हलू नये म्हणून सपोर्टला आपण इथे पेन लावलेला आहे.
आपण आता ह्या एवढ्या कॅन्डल्स बनवलेल्या आहेत, कलरफुल बनवलेल्या आहेत आणि काही अजून सुकलेले नाही आहेत. हे पहा, आपण त्याची वात स्टेबल होण्यासाठी ठेवलेले आहेत. तर हे कपमधले अजून सुकायचे आहेत, हे थोडे सुकलेले आहेत. तर आपण सर्व सुकल्यानंतर पाहूयात.
हे आता आपलं मेणबत्त्यांमधलं सगळं मेण सुकलेलं आहे. हे पहा, मस्त झालेले आहेत. आणि आपण ह्या ज्या कॅन्डल होल्डर होत्या ह्याला आतून तेल लावलं होतं. जर तुमच्याकडे काही असे कंटेनर नसतील टी लाईट कॅन्डलचे तर आपण अशामध्ये देखील करू शकतो. आणि आपण ह्याला तेल लावलं होतं खाली. हे पहा, ह्या अशा छान झालेल्या आहेत. तुम्ही यामध्येच ठेवू शकता किंवा तुमच्या दुसऱ्या काही कॅन्डल होल्डर्स असतील तर त्यामध्ये देखील ठेवू शकता. परत आपण याला देखील लावलं होतं तेल. हे पहा, हे निघते. ह्याला थोडीशी कॉलर आहे तिथे अडकतायत, तर ही देखील छान निघते. हे पहा, अशा मस्त झालेल्या आहेत आपल्या कॅन्डल्स, टी लाईट कॅन्डल्स. ही पण याला पण लावलं होतं पहा. हे पहा, हीच पहिलीच केली होती आपण व्हाईटवाली तेल लावून खाली. हे पहा, ही अशी आपली वॅक्स आहे, ही आपण सेट केली होती वातमध्ये.
तर आपण बघणार आहोत आता जे पेपर कपमध्ये जे केले होते ना ते बघूयात आता.
आपण आता पाहूयात मेन हे सगळं स्टेबल झालेलं आहे. तर ह्या वातीच आपण आता कापून घेऊयात आणि पेपर कपमध्ये जे घातले होते ते आपण आता काढूयात, कट करूयात पेपर कप तो. हे पहा किती सुंदर झालेले आहेत. मोठ्या पणत्या करायच्या असतील, मोठ्या कॅन्डल, तर तुम्ही यूज अँड थ्रो वापरा. आपण जी क्रिएटिव्ह मेणबत्ती केली होती ती आता कपमधून बाहेर काढूयात, पाहूयात कसं टेक्स्चर दिसतं. हे पहा छान टेक्स्चर दिसतं असं. आता हा दुसरा कप आपण अनफोल्ड करूयात, अनमोल्ड करूयात. वाव, मस्त झालेले आहेत मेणबत्त्या. आता आपण यांच्या वाती कापून घेऊयात. सर्व मेणबत्त्या आपण ज्या बनवलेल्या आहेत त्यांच्या आपण आता ह्या वाती थोड्याशा ठेवायच्या आणि वरच्या अननेसेसरी ज्या आपण जास्त घातलेल्या आहेत तर त्या आपण काढून टाकायच्या आहेत, कापून टाकायच्या आहेत. आपण आत्ता ह्या एवढ्या मेणबत्त्या तयार केलेल्या आहेत. काही मेणबत्त्या आपण पणत्यांमध्ये केलेल्या आहेत, काही कॅन्डल होल्डर जे असतात त्यामध्ये बनवलेल्या आहेत, काही आपण पेपर कपमध्ये बनवलेल्या आहेत, काचेच्या कपमध्ये बनवलेल्या आहेत.
त्यामधली एक मेणबत्ती हे जे कॅन्डल लावायचीच हा कप आहे, हे पहा ग्लास आहे. तर ह्यामध्ये आपण ही एक कॅन्डल ठेवूयात. हे पहा परफेक्ट बसतात. तुम्ही जर यूज अँड थ्रोमध्ये केल्या ना तर ह्या परफेक्ट मापाच्या होतात. आपण आता ही पेटवून बघूयात. हे पहा, मी पेटवलेली आहे. कॅमेऱ्यामध्ये दिसतं की नाही समजत नाही. हे पहा, तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी मेणबत्त्या करू शकतो, पणत्या करू शकतो. फक्त काय बाहेरच्या विकतच्या असतात ते मोल्ड असतात आणि तुम्हाला जर हे बेसिक समजलं की याच्या विक्स कशा, याची वात कशी बनवायची, तर काय फक्त मेणच ओतायचं असतं मोल्डमध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही घरी बनवू शकता. आता दिवाळी येते, गणपती येत आहेत, सण येत आहेत आपले, तर घरच्या घरीच तुम्ही या पणत्या मेणबत्त्या करू शकता. आता ही वात आपली मोठी होती त्यामुळं जळताना पहिल्यांदा थोडी विजल्यासारखी वाटत होती. आता जसं जसं मेण जवळ येईल तसं तशी ती चांगली पेटते. हे पहा, हे पहा, छान पेटलेली आहे आणि आपण अशा प्रकारे घरी करू शकतो. मी थोडी लाईट बंद करून दाखवते तुम्हाला. हे पहा, आता समजेल लाईट्स ऑफ केल्यानंतर ती व्यवस्थित दिसते. हे पहा, मस्त झालेली आहे आपली पणती ही दिवा. तर अशा प्रकारे तुम्ही अवश्य करून पहा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ही शिकवण्याची पद्धत कशी वाटली ते मला कमेंटमध्ये अवश्य कळवा. आणि तुम्ही येत्या गणपतीला, दिवाळीला घरीच पणत्या मेणबत्त्याच्या तयार करा, कॅन्डल्स तयार करा, टी लाईट कॅन्डल्स तयार करा.